काढून ही उभी झोपडपट्टी. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 8.
नाना हिंदी हिंदी. नाना, अण्णा, काका, मामा हिंदी.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
नाही नाही, देऊच नाही कुणाला.
अध्यक्ष महोदय, चेंबूर येथील लाल डोंगर एसआरए गृहनिर्माण संस्था ह्या बिल्डिंगला नाव दिलेलं अल्टा विस्टा ह्या बिल्डिंगला नाव आहे. खरं म्हणजे बिल्डरनी आडवी झोपडपट्टी काढून ही उभी झोपडपट्टी केलेली आहे. ह्या बिल्डिंगमध्ये ही चारू बाजूला बिल्डिंग बांधली आणि मध्येच त्यांनी एक मस्जिद ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मंदिर ठेवलेलं आहे, एक बौद्ध विहार ठेवलेला आहे. हे न हटवता त्या 850 लोकांना ती घरं त्यांनी दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे त्यांनी ते मस्जिद मंदिर इथून हटवून देऊन त्या मुलांना खेळण्यासाठी मैदान करायला पाहिजे. 850 लोक एका बिल्डिंगमध्ये, लोक नाही साहेब, खोल्या, आणि 4,000 ते 4,500 रहिवासी तिथे राहत आहेत. तर त्या मुलांना थोडं खेळण्यासाठी किंवा तिथे मुलांना मैदान लहानसं पाहिजे, परंतु न काय देता या बिल्डिंगला त्यांनी उभी केली.
9 नंबर आलेले का?
आणि आज बिल्डिंगची अशी अवस्था आहे की सिवरेजचा पाणी हा वरून खाली पडतोय, अशी बिल्डिंग.
9 नंबर आले आहेत ना? मुद्दा सांगा, म्हणजे पुढचे एक एक घेता येईल, दोन ते लक्षवेधी.
हा प्रमुख मुद्दे हेच आहेत की जी मस्जिद आहे आणि जे मंदिर आहे आणि ते बुद्ध विहार आहे हे कधी हटवणार आहेत आणि जो बिल्डर आहे कुपर याच्यावरती काय कारवाई करणार आहे, कारण का त्यांनी अत्यंत घाणेरडं काम त्या विभागात केलेलं आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की आडवी झोपडपट्टी ही उभी झोपडपट्टी त्यांनी केलेली आहे. असे जर Mumbai मध्ये बिल्डर हे करत गेले तर Mumbai चा कायापालट कधी होणार आहे? तर माझी आज त्या SRA पाणी नाही आहे, 22 माळ्याची बिल्डिंग आहे, 22 माळ्यावरून पाणी आणण्यासाठी माझ्या माता भगिनी खाली येत आहेत आणि खाली हंडे भरून वरती घेऊन जातात. म्हणजे झोपडपट्टी संपवून तुम्ही उभी झोपडपट्टी केली का, हा माझा प्रश्न आहे, हा माझा प्रश्न आहे. तर हा प्रश्न मला खरं SRAच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगायचं आहे की SRAच्या अधिकाऱ्यांनी ते माझ्याबरोबर तिथे व्हिजिट घ्यायला पाहिजे, तिथे काय परिस्थिती ते बघायला पाहिजे.
काते साहेब,
घाणेरडं पाणी पूर्ण अख्ख्या सोसायटीमध्ये जातंय, काय त्यांनी केलंय हे सर्व सांगता येत नाहीये, टाइम कमी आहे आपल्याकडे, परंतु त्याच्यावरती कारवाई करणार का, त्याच्यावरती कारवाई करणार का हा माझा प्रश्न आहे.
मंत्री महोदयांकडून उत्तर घ्या.
आणि मंदिर, मस्जिद आणि जिथे बुद्ध विहार आहे, आता मस्जिद जिथे आहे तिथे बकऱ्या आहेत, कोंबड्या आहेत, किती घाण आहे त्या बिल्डिंगमध्ये हे सांगता येत नाही, इथे टाइम वेळ कमी आहे, परंतु हे जे 2-3 प्रश्न सांगितले त्याच्यावरती कारवाई करणार का?
मंत्री महोदय,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य काते साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे जो मूळ आराखडा हा SRA मंजूर झालेला होता त्या मूळ आराखड्याप्रमाणे हे बांधकाम त्या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे आणि त्याला पूर्णत्वाचा दाखला देखील महानगरपालिकेच्या यंत्रणेकडून दिलेला आहे. नळ जोडण्या पिण्याच्या पाण्याच्या महानगरपालिकेकडनं दिलेल्या आहेत. शिवरेजचं या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महाराज पाईपलाईन जोडण्याचं काम या ठिकाणी मलनिसारण वाहिनीला मुख्य जोडण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी फक्त सन्माननीय अध्यक्ष महाराज सेप्टिक टँक जो काय अल्टा विस्टा या इमारतीच्या शेजारील झोपडीतील शौचालयाला सेप्टिक टँकमधून त्यांचे शिवरेज लाईन संरक्षण भिंतीचं काम तिथलं पूर्ण झाल्यानंतर Mumbai च्या मनपाच्या मलनिसारण वाहिनीमार्फत त्या ठिकाणी करण्यात येईल. तुम्ही सन्मान्य कातेसाहेब सन्मान्य सदस्यांनी जो मस्जिद, बुद्धविहार आणि मंदिराचा जो काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, तर त्या ठिकाणी या धार्मिक स्थळांच्या संदर्भामध्ये निर्णय करताना थोडंसं तिथल्या स्थानिक रहिवाशांचा विचार करून त्यांचं एकमत त्या मुद्द्यावर जर झालं तर त्या बाबतीतचा विचार आपल्याला करता येतो. पण आपण जे सांगताय की वरच्या माळ्याला पाणी पोचत नाही, महिलांना पाण्यासाठी खाली यावं लागतंय, तर त्या ठिकाणी जर काही त्रुटी असतील, तो प्रकल्प पूर्ण करताना राहिलेले असतील तर नक्की संबंधित यंत्रणेमार्फत त्याची फेर तपासणी केली जाईल.
पुढची लक्षवेधी घेऊन टाकू एक. पुढची घेतो की लक्षवेधी. याच्यानंतर पुढची लक्षवेधी घेतो.
सुरळीत पाणी पुरवठा मिळाला पाहिजे ही जरूर जबाबदारी आहे, तशा सूचना दिल्या जातील. आणि अस्वच्छता आहे असं आपण सांगितलं की तो परिसर त्या ठिकाणी अस्वच्छता असते, या बाबतीत सुद्धा Mumbai महानगरपालिकेला सूचना दिल्या जातील. आणि आपण जे म्हणालात की SRAच्या अधिकाऱ्यांना, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आपल्या समवेत, आपण तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी आहात, आपल्या समवेत तिथं स्थळ पाहणी करून ज्या त्रुटी असतील त्या त्रुटी दूर करण्याच्या सूचना आजच दिल्या जातील.
लक्षवेधी.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।